नमस्कार, मी पूजा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओ. आज मी आपल्याबरोबर कोणतीही रेसिपी शेअर करणार नाही, तर आज मी माझा स्वतःचा अनुभव तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मी रेसिपी कशा पद्धतीने शूट करते किंवा एडिट कशी करते ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. किंवा ज्यांनी कोणी नवीन यूट्यूब चॅनल स्टार्ट केला असेल किंवा जे नवीन यूट्यूबर असतील त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. नवीन नवीन व्हिडिओ शूट करण्यासाठी लगेचच आपल्याला इक्विपमेंट्स घेण्याची गरज लागत नाही किंवा लगेचच घेऊ नये. जोपर्यंत आपला चॅनल मॉनिटाईज होत नाही तोपर्यंत आपण घरच्याच साहित्यामध्ये कसा व्हिडिओ एडिट करायचा किंवा कसा शूट करायचा ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. गेले 2.5 ते 3 वर्ष मी यूट्यूबवरती काम करते. कोणत्याही प्रकारचं इक्विपमेंट न घेता सुद्धा मी माझा छानपैकी व्हिडिओ एडिट करू शकते किंवा शूट करू शकते, तेही फक्त 10 रुपयाच्या स्टँडमध्ये. आता हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटलं असणार, 10 रुपयाच्या स्टँडमध्ये ही व्हिडिओ कशी काय शूट करत असेल. फक्त 10 रुपये खर्च करायचा आहे व तुम्ही तुमचे स्वतःचे व्हिडिओ तयार करू शकता. कसे ते पाहूयात. हा आहे आपला 10 रुपयाचा स्टँड. आता बघून तुम्हाला आश्चर्य वाटलं असणार ह्याचा वापर कसा करायचा, तर मी दाखवते तुम्हाला कसा करायचा. वापर कसा करायचा हे तर बऱ्याच लोकांना माहीत असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. हे अशा पद्धतीने ओपन करायचे. त्यानंतर ह्या मागे एक असं हे असतं. हे स्टँड आपण पाहिजे तसं ॲडजस्ट करू शकतो. हे स्टँड आपल्याला डब्यावरती किंवा छोट्या डब्यावरती, मोठ्या डब्यावरती जसं तुम्हाला हवं तसं तुम्ही ॲडजस्ट करू शकता. मी तर गेले 2.5 वर्ष ह्या स्टँडचा वापर करूनच माझे व्हिडिओ शूट करते. जेव्हा मी माझा यूट्यूब चॅनल स्टार्ट केला त्यावेळेस माझा भाऊ म्हणजे माझा दादा व्हिडिओ शूट करायचा, पण काही व्हायचं त्याला टाईम असायचा त्यावेळेस मला टाईम नसायचा, मला टाईम असेल त्यावेळेस तो कामात असायचा. मग ह्यावरती रामबाण उपाय काय काढायचं, तर त्यावेळेस त्यांनी मला हे स्टँड आणून दिलं होतं आणि ह्या स्टँडचा वापर करून मी आजपर्यंत ते व्हिडिओ शूट करते. आपले व्हिडिओ पाहायचे असतील मी कशा पद्धतीने ह्या स्टँडचा वापर करून व्हिडिओ तयार केलेले आहेत तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती सगळे व्हिडिओ पाहायला मिळतील. अजिबात हलत नाही, व्यवस्थित मोबाईल ठेवता येतो, त्यामुळे मला हे स्टँड खूप जास्त उपयोगी पडतं. स्टँड आपण ॲडजस्ट कसं करतो किंवा मी ॲडजस्ट कसे करते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हे स्टँड आपल्याला ओपन करायचं आहे, जेवढं पाहिजे तेवढं वर किंवा खाली आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. आणि आपण कधीही व्हिडिओ काढत असताना मोबाईल अशा पद्धतीने ठेवतो, त्यामुळे असा मोबाईल ठेवायचा आहे. ह्या ठिकाणी मी एक डब्बा घेतलेला आहे. मी नेहमी डब्याचाच वापर करते व्हिडिओ शूट करत असताना. डब्यावरती आपल्याला स्टँड ठेवून घ्यायचं आहे, मग जसं पाहिजे तेवढ्या पद्धतीने तुम्ही वर खाली करू शकता आणि अशा पद्धतीने व्हिडिओ तुम्ही शूट करू शकता. अत्यंत सोपी पद्धत आहे, कोणताही सेट लावण्याची गरज नाही. नवीन तुम्ही जर चॅनल ओपन करणार असाल किंवा केलेला असेल आणि तुम्हाला जर शूट करण्यासाठी कोणी मिळत नसेल किंवा तुमच्या घरातले सगळे बिझी असतील तर त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे, जसं माझ्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. सुरुवातीला माझा नवीन चॅनल असताना माझ्या दादाने मला खूप सपोर्ट केला किंवा तो माझ्यासाठी व्हिडिओ रात्री रात्रीचे पण शूट दादानेच मला ही युक्ती सुचवली आणि आजपर्यंत मी त्याच युक्तीचा वापर करते, त्यासाठी त्याचे खूप खूप आभार.
आता व्हिडिओ एडिट कसा करायचा ते पाहूयात. व्हिडिओ एडिट करण्यासाठी मी इनशॉट ॲप्लिकेशनचा वापर करते. इनशॉटमध्ये व्हिडिओ एडिट करण्यासाठी सोपं जातं किंवा नवीन कोणी यूज करत असेल तर त्याला लगेचच समजायला सोपा जातो हा ॲप्लिकेशन. न्यूवरती क्लिक करायचं आहे. जे कोणतेही व्हिडिओ आपले असतील त्यातला एक व्हिडिओ आपल्याला क्लिप घ्यायची आहे. बरोबर चिन्हावरती क्लिक करायचे आणि कोणताही व्हिडिओ यूट्यूबला तुम्हाला अपलोड करायचा असेल तर त्यामध्ये 60.9 हे ऑप्शन असतं, त्यावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे आपल्याला यूट्यूबला जी स्क्रीन पाहिजे तेवढ्या बरोबर मापामध्ये येतं. क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहिजे ते कट करू शकता. ह्यामध्ये म्युझिकवरती क्लिक करून रेकॉर्डवरती तुम्ही ऑप्शनवरती क्लिक करून तुमचा आवाज रेकॉर्ड करू शकता. कोणताही व्हिडिओ तुम्ही जर शूट करत असाल तर शूट करून झाल्यानंतर त्याला तुम्हाला आवाज द्यायचा असेल तर रेकॉर्ड ह्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही आवाज रेकॉर्ड करू शकता. तुम्हाला आवडला नाही तर तुम्ही रिटेक घेऊन पुन्हा एकदा रेकॉर्ड करू शकता. मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने. नमस्कार, मी पूजा पुन्हा एकदा स्वागत करते आजच्या आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. एवढा मी आवाज रेकॉर्ड केलेला आहे. ह्यावरती क्लिक करायचे, बरोबर चिन्हावरती क्लिक करून एडिट करायचे, म्हणजे तुम्हाला जे हवं ते तुम्ही कट करू शकता.
स्वागत करते आजच्या आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये.
अशा पद्धतीने तुम्हाला आवाज ऐकायला मिळेल.
पुन्हा एकदा स्वागत करते आजच्या आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये.
जर आवडलं नाहीच तर ह्यावरती डिलीटवरती ऑप्शन आहे, डिलीटवरती क्लिक करून तुम्ही डिलीट करू शकता, पुन्हा एकदा रेकॉर्ड करू शकता.
एवढं मी
हे झालं रेकॉर्ड कसं करायचे ते. मी तर माझे सगळे व्हिडिओ सुरुवातीला शूट करते व त्यानंतरच रेकॉर्ड करते व त्यानंतर यूट्यूबला अपलोड करते. कट करायचा असेल व्हिडिओ तर ह्याद्वारे तुम्ही कट करू शकता, ट्रिम करू शकता, कट करू शकता. कटमध्ये तुम्हाला जो पार्ट नको असेल तर तुम्ही कट करून बरोबर ह्या चिन्हावरती क्लिक करून तेवढाच पार्ट ठेवू शकता. आणि नंतर पूर्ण व्हिडिओ एडिट झाल्यानंतर रेकॉर्ड केल्यानंतर सेव्ह ह्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला व्हिडिओ सेव्ह करायचा आहे. एवढी सोपी पद्धत आहे आपल्या.
आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा मस्तशा व्हिडिओबरोबर. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.